सासूला आपला हातच्या सोडावा वाटत नाही. संसार केवढा असावा? एवढा असावा. एक दिवस एवढा, एक दिवस एवढा, एक दिवस शून्य होऊन जावा. परमार्थ क्षणाचा असू द्या, मिनिटाचा व्हावा, तासाचा, दिवसाचा, आठवड्यांचा, महिन्याचा, आयुष्याचा होऊन जावा. प्रपंच कमी होत जाणारा असावा. तुकोबाराय म्हणतात प्रपंच ओसरो, ओसरणारा असावा, चित्त तुझे पायी मुरो. आणि परमार्थ क्षणाक्षणानं वाढणारा असावा. संसाराला लात द्यायची म्हणजे काय, सोपं करून सांगतो आणि आपण पुढे जाऊ. पूर्वीच्या काळात बघा, धान्य असं सुपात घ्यायचे आणि ते असं खाली वर करायचं, त्याला काय म्हणायचे हो? पाकडायचं. मग धान्य पाकडताना पुढं पुढं जातं, ते हलकं असतं का जाड? हलकं असतं, ते पुढे पुढे निघून जातं. ते सगळं तुम्ही गोळा करता आणि कशाला टाकता? कोंबड्यांना. नेल्या जाळ आहे तुमच्या कोंबड्या सगळ्या. चिमण्याला टाकता का हो कधी? आता आपल्या दारात चिमण्या यायच्या बंद झालेत ह्याच गुणानं. आपल्या आपल्याला कोंबड्या महत्वाच्या वाटत्यात पण चिमण्या महत्वाच्या वाटत नाही. ती चिमणी जेव्हा आपल्या दारात येते, दारात आपण टाकलेलं दाणे टाक, एक एक दाणा टिपत राहते. त्या चिमणीनं कधी हे दाणे ज्या घराच्या बाहेर टाकलेत ते घर स्लॅबचं आहे का पत्र्याचं आहे कधी चिमणीनं बघितलं का? घरात गरीब श्रीमंत आहेत का कधी कधी बघितलं का? घरात नोकरदार चाकरदार कोण आहेत का बघितलं का? नाही. ती चिमणी येते, आपल्या पोटापुरतं दाणं टिपते आणि ओढ मात्र आपल्या घरट्यासारखी घरट्यात
पक्षी अंगणी उतरती ते गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्रार्थनाची जोवरी प्रार्थनाची दोरी.
संसारात त्या चिमणीसारखं राहणं म्हणजे संसाराला लाच. लाथाडीला संसार केला षडउर्मीचा मार. सहा प्रकारच्या उर्मी असतात. सुखदुःख संतांच्या जीवनात नसतं, जन्ममरण संतांच्या जीवनात नसतं आणि तहान भूक संतांच्या जीवनामध्ये नसते. ऐ संतांच्या जीवनात सुख दुःख नसतं, पण तेवी आपण पाची जया वस्ती झाली गा धनंजया, तया देही अपैसया सुख तैसे दुःख. संतांच्या करता सुख आणि दुःख एकसारखं आहे. तसं आपल्याला आहे का हो? आपल्याला दिवस चांगला आला की आपण हुरळून जातो आणि दिवस वाईट आला की खचून जातो. संयोगानं आपण सुखी होतो आणि वियोगानं आपण दुःखी होतो. तुम्हाला कानातलं केलं कसं वाटतं? छान वाटतं. त्याच्या आठवड्यात पाटल्या केल्या, पुढच्या आठवड्यात कसं वाटतंय?
चांगलं
आणखीन छान. त्याच्या पुढच्या आठवड्यात गळ्यातलं केलं, आता कसं वाटतंय?
चांगलं
आणखीन छान. त्याच्या पुढच्या आठवड्यात पैंजण करून टाकलं, आता कसं वाटतंय? म्हणजे जेव्हा जेव्हा करत जाईल तेव्हा बरं वाटतंय ना. आणि त्याच्या पुढच्या आठवड्यात कळलं हे सगळं खोटं आहे, आता कसं वाटतंय?
चोरून गेले, चोरून गेले.
म्हणजे जेव्हा मिळतंय तेव्हा.
तुका म्हणे आता.
आम्ही मुक्ती माता, आम्ही मुक्ती माता,
केला षडउरणीचा.
केला षडभुजनेचा मार.
शरण.